ओम शांती. 15 नोव्हेंबर 2011ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे तीव्र पुरुषार्थ करून ब्रह्मा बाप समान संपन्न आणि संपूर्ण बना. आज सर्वशक्तिवान बाबा आपल्या मास्टर सर्वशक्तिवान मुलांना सर्व शक्तींचा खजाना द्यायला आले आहेत. हा खजाना सहज प्राप्त होतो. एका सेकंदात जाणले माझा बाबा आणि बाबांनी म्हटले माझे मुलं आणि खजान्याचे मालिक बनले. बाबा म्हणतात मालिक बनून खजान्याला ऑर्डर केली तर ते खजाने कामात येतात, अनुभवमध्ये येतात. निमित्त बनलेले सगळे मुलं नेहमी संपन्न आणि सफलता मूर्त बनलेले आहेत. कारण सुखमय संसाराचा आधार स्वरूप निमित्त बनलेले मुलंच आहेत. बाबांची आशा आहे की प्रत्येक मुलगा सफलता मूर्त असला पाहिजे. बापदादांनी पहिले पण सांगितले आहे की वरसा आत्म्यांना बापाद्वाराच मिळायचा आहे. म्हणून बापाला जाणले पाहिजे, वेळेला जाणले पाहिजे आणि स्वमानही जाणले पाहिजे, तेव्हाच वरसेचे अधिकारी बनतील. आता बाप आलेला आहे आणि वरसा देत आहे हे बुद्धीमध्ये जेव्हा बसेल तेव्हाच वरसा घेऊन राज्य अधिकारी बनतील. बापदादा जाणतात की आता एव्हर रेडी बनायचे आहे. एका सेकंदात पूर्ण विराम लावणारे मुलं पाहिजेत आणि व्यर्थ संकल्पांचं नामनिशान संपून गेलं पाहिजे. एका वेळी 3 रूपांनी आणि 3 पद्धतीने सेवा करायची आहे. ती 3 रूपं आहेत नॉलेजफुल म्हणजे ज्ञानस्वरूप, पॉवरफुल म्हणजे शक्तिरूप आणि लवफुल म्हणजे प्रेमस्वरूप. या तिन्ही रूपांनी सेवा करायची आहे.
आणि तिन्ही रीतींनी पण सेवा करायची आहे. आणि त्या तीन रीती आहेत मनसा, वाचा आणि कर्मणा. एकाच वेळी फक्त वाणीने सेवा नाही, तर वाणीच्या सोबत मनसा सेवाही पाहिजे. मनही शक्तिशाली पाहिजे. वाणीने सगळं ज्ञान समजलं पाहिजे. कर्मणाने, कर्माने, सेवेने आत्म्यांना असा अनुभव झाला पाहिजे की आपण आपल्या परिवारमध्ये आलो. परिवाराची जाणीव झाली पाहिजे, तेव्हाच ते सोबतचे बनतील. पहिले 108 रत्नांची माळ बनेल, मग 16,108 राज्याधिकारीचे साथी राहतील आणि त्यानंतर नंबरवार. आता प्रत्येकाला तीव्र पुरुषार्थ करायचा आहे, दृढ संकल्प करायचा आहे की मला बाप समान बनायचेच आहे. कारण बापदादांनी सांगितले आहे की अचानक परिवर्तन होणार आहे. अमृतवेलेचा जो उमंग उत्साह असतो तो कर्म करत असताना, संबंधात येत असताना बदलून जातो. बापदादांनी होमवर्क दिलं एक महिन्यासाठी दृढतेने, दृढताला सोबती बनवायची आहे. नेहमी लक्ष ठेवायचे आहे की ब्रह्मा बाबांना डोळ्यांमध्ये समावून घ्यायचे आहे. ब्रह्मा बाबांनी काय केले, मनसा वाचा कर्मणा तेच करायचे आहे. बाबा म्हणतात ब्रह्मा बाबांना पाहिले अगर नाही पाहिले, पण ज्ञान तर सगळ्यांनाच आहे. कोणतेही कर्म करायच्या अगोदर चेक करायचे आहे की ब्रह्मा बाबांचा हा संकल्प होता का, हा बोल होता का, हा कर्म होता का, हा संबंध होता का, असा संपर्क होता का. पहिले विचार करा, नंतर कर्म करा. काहीही हो, परिस्थिती येणार. माया ऐकत आहे, माया आपलं रूप दाखवेल, पण मायाचे काम आहे येणे आणि मुलांचे काम आहे विजयी बनणे. ओम शांती.